नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात सातशे अंगणवाड्यातून दहा हजार मुलांना रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षण. आयुक्त कैलास पगारे. लहान मुलांना खेळातून शिक्षण देण्याबरोबरच अंगणवाडी ताईंनी त्यांच्या आई होऊन शिक्षण दिले तर या मुलांना शिक्षणाची आवड निर्माण होईल आणि हे काम रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू झालं आहे. महाराष्ट्रात सुमारे सातशे अंगणवाडीतील दहा हजार मुलांना असे शिक्षण देण्याच्या या उपक्रमाचे उद्घाटन आज कल्याण तालुक्यातील रायते येथे झाले असल्याचे एकात्मिक बालविकास विभागाचे आयुक्त कैलास पगारे यांनी जाहीर केलं. आपल्या भाषणात ते पुढे म्हणाले, रिलायन्स फाउंडेशनने कोकण विभागात ठाणे जिल्ह्यात चोवीस अंगणवाड्या बांधण्यात आल्या आहेत. याचे प्रातिनिधिक उद्घाटन तालुक्यातील रायते येथे आज झाले. या अंगणवाडीत खेळातून शिक्षण दिले जाणार आहे. ग्रामीण भागात अंगणवाड्यांचा प्रश्न गंभीर आहे. तरीही महापोषणमध्ये ठाणे जिल्ह्याने चांगले काम केलं आहे. कुपोषण कमी झाले आहे. गरोदरपणात अंगणवाडी सेविका काळजी घेत असल्याने कुपोषण कमी होत आहे. पण तरीही आपल्या एका तासात केवळ अडुसष्ट टक्केच महिला आपल्या बाळाला दूध पाजतात. हे गंभीर असल्याचे सांगून याकडे शासन विशेष लक्ष देत असल्याचे सांगितले. यानंतर रायते पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच समिता सुरोशे या म्हणाल्या, आमच्या गावात अंगणवाडी बांधण्यासाठी जागा उपलब्ध होत नव्हती. मात्र माजी झेडपी सदस्या जयश्री सासे यांनी सतत पाठपुरावा केल्यामुळे आज या अंगणवाड्या उभ्या राहिल्या आहेत. तर अंगणवाडी सेविका सुनंदा पवार यांनी आपले अनुभव उपस्थितांसमोर मांडले. जिजाऊ संघटनेच्या अस्मिता शिंगोळे यांनी रिलायन्स फाउंडेशनने केलेल्या कामाबद्दल कौतुक केलं. यावेळी रिलायन्स फाउंडेशनच्या नुपूर बहल यांनी अंगणवाडी केंद्राविषयी माहिती दिली. याप्रसंगी व्यासपीठावर डेप्युटी कमिशनर संगीता लोंढे, ठाणे जिल्हा परिषदेचे बालविकास विभागाचे संजय बागुल, संतोष भोसले, कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये, सरपंच समिता संतोष सुरोशी, सहाय्यक बीडीओ आर के गवारी, बालविकास अधिकारी अर्चना पवार तसेच या विभागाच्या मुख्य सेविका, विस्तार अधिकारी, रायते शाळेचे एस एस पाटील, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक राजाभाऊ सुरवसे आदी मंडळी उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी आदींनी परिश्रम घेतलं. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
चोवीस अंगणवाड्यामध्ये या प्रकारची सुविधा आजपासून निर्माण होते आहे. तर त्या सर्व सुविधांचं मी उद्घाटन झालं असं सगळ्यात प्रथम जाहीर करतो.
मला आठवतं की जेव्हा मी I C D एसला आयुक्त म्हणून जॉईन झालो चौ चौदा मार्च मार्चमध्ये, तेव्हापासून पहिलं प्रेझेंटेशन मी या रिलायन्स फाउंडेशनच्या अंगणवाड्यांच्या संदर्भातलं घेतलं होतं. आणि त्यावेळेस अशीच आमचा समज होता की साधारण दोन तीन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल. पण मध्ये पावसाळा आला, नंतर इलेक्शन्स आणि मग अशा वेगवेगळ्या कारणाने हे लांबत गेलं. पण उशिरा का होईना, मला असं वाटतं की एक पाच सहा महिन्याच्या कालावधीनंतर अतिशय देखणं असं एक रूप या अंगणवाड्यांचं झालेलं आहे. आपण ऐकलं असेल की ज्या आमच्या सुनंदा पवार होत्या किंवा ज्या दोन मातांनी आपल्या इथं मनोगत व्यक्त केलं, त्यांनी हे सांगितलं की आम्हाला असं वाटतं की आता अंगणवाडीमध्ये आम्ही आता सरकारी ज्या खा इंग्रजी शाळा आहेत त्या शाळेत मुलांना पाठवतो आहोत का, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. मला वाटतं जे ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, जे आपला पालकांची जी इच्छा असते की माझी मुलं ही इंग्रजी शाळेत गेली पाहिजेत किंवा चांगल्या सुविधा असणाऱ्या शाळेत गेली पाहिजेत, तर त्यासाठीचं जी तयारी पूर्वतयारी करावी लागते, तर मला वाटतं ती आता रिलायन्स फाउंडेशनमधल्या जी अंगणवाडी आहेत त्याच्यामध्ये प्रथम आपल्याला शैक्षणिक मदत करणार आहे. आणि अशा प्रकारच्या अंगणवाड्यामध्ये ज्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दिलेलं आहे, मग ते खेळाचं असेल, शैक्षणिक साहित्याचं असेल, आपल्या अंगणवाडी ताईंना प्रशिक्षणाचं असेल, सुपरवायझरना प्रशिक्षणाचं असेल, या सगळ्या गोष्टीमधून एक गोष्ट काय घडणार आहे तर ही आपली मुलं आता जसं चांगल्या शाळांमध्ये जे गुणवत्तापूर्वक शिक्षण दिलं जातं तशा प्रकारची पूर्वतयारी ह्या आपल्या अंगणवाड्यामधून होणार आहे. मला वाटतं हे आपल्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. जवळपास सातशे अंगणवाड्या आणि दहा हजार बालकं यासाठी ही सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्याच्यामुळे मी या रिलायन्स फाउंडेशनचा खरं तर आभार व्यक्त करतो, प्रथमचे आभार व्यक्त करतो.